प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये मुक्ताचा आता जो काही खेळ चाललेला आहे तो थांबलेला आहे आणि अखेर सई माऊने या सगळ्याला पूर्णविराम लावलेला आहे. सई माऊने स्वतः फोन करून सागरला सत्य परिस्थिती सांगितलेली आहे. त्यातच आता पोलिसांनी मुक्ता आणि सईचं म्हणणं ऐकत त्यांना आता न्याय कसा दिलाय, त्यानंतर कशा गोष्टी बदलत गेल्यात, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये सावनी फाईल घेण्याच्या निमित्ताने आलेली असते खरी, पण सावनी फाईल घ्यायला आलेलीच नसते. सावनी खरं तर इकडे आता सईचा आवाज ऐकलेला असतो हर्षने फोनवरती, म्हणून त्याने सावनीला पाठवलेलं असतं. म्हणून सावनी इथे घुटमळते आणि त्याच वेळेला तिला आता मिहिका म्हणते, आता काय इथे ठिय्या मांडून बसायचं आहे का? तुझं ऑफिस इथेच उघडायचं आहे की काय तुला? चल निघ इथून. यावरती आता इकडे तिच्या डोक्यामध्ये विचार जो चालू असतो तो विचार ती करते आणि फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की इकडे हर्षने तिला फोन करून सांगितलेलं असतं की सावनी, मी आत्ता मिहिकाला कॉल केला होता. मिहिकाला कॉल केल्यावरती तिकडे मला साधारण एका मुलीचा आवाज ऐकू आला आणि मला खात्री नाही आहे, पण मला असं वाटते की ती सईमाऊ असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तू एक काम कर, तू तिकडे पोहोच बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्यामुळे सावनी तिकडे आलेली असते आणि सावनी इथे आता मिहिकाला बाजूला व्हायला सांगत असते. मिहिका म्हणते, तू निघ इथून, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. असं म्हणत मिहिका तिकडून आता तिला जायला सांगत असते, पण ती जायला काही तयार नसते. ती डायरेक्ट आतमध्ये एंट्री करते आणि कुठे आहेत दोघीजणी? तू इथे त्या दोघींना अडकवून ठेवलेलं आहेस, मला आता सगळं समजलेलं आहे. कुठे आहेत त्या दोघीजणी? मला आत्ताच्या त्या दोघी पाहिजे आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागते तिला मिहिका, तू काय डोक्यावरती पडलेस का? त्या दोघीजणी इथे का असतील? त्या दोघीजणी इथे नाही आहेत, कळलं तुला? तू निघ इथून. पण आता ती ऐकत नाही, ती डायरेक्ट बेडरूममध्ये घुसते. बेडरूममध्ये घुसत असताना मिहिका तिला म्हणते, मी आत्ताच्या आत्ता सिक्युरिटी गार्डना बोलवे ना, निघ इथून. असं म्हटल्यावर ते मग मात्र मिहिकाला ती सांगायला लागते, हे बघ, तू सिक्युरिटी गार्डला बोलव नाहीतर अजून कुणाला बोलव. असं म्हणत ती डायरेक्ट बेडरूमच्या दिशेने घुसते. ज्या वेळेला ती बेडरूमच्या दिशेने घुसते पण बेडरूममध्ये कोणीच नसतं. मग जितका धक्का सावनीला बसतो तितकाच धक्का मिहिकाला सुद्धा बसलेला असतो आणि मिहिका विचार करायला लागते, आत्ता तर ताई इथे होती, मग ताई गेली कुठे? आणि आता सावनी विचार करते, हे काय, म्हणजे ही इथे असणं अपेक्षित आहे तर ही इथे का नाहीये? सावनीला पण धक्का बसतो आणि तितकाच धक्का मिहिकाला सुद्धा आता बसलेला असतो. मिहिका म्हणते, तू निघशील इथून, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता तुझ्यावरती केस टाकेन. यावरती सावनी म्हणते, तू केस काय माझ्यावर टाकशील? मिहिका म्हणते, मग काय, माझ्या बेडरूममध्ये सावनी सांगते, तुझ्या बेडरूममध्ये? अगं ते माझं आहे, ते सगळं तू घेतलंस. तुम्ही दोघीजणी बहिणींना इतक्या चोरट्या आहात ना की माझ्याच वस्तूंवरती तुमचा डोळा. तू इकडे माझं घर, हे सगळं अख्खं घर, हा बेडरूम, हर्ष, सगळं माझं होतं, ते तू माझ्याकडून हिरावून घेतलास. आणि तिकडे तुझी बहीण, तिने माझी मुलं, माझा नवरा, माझं सासर सगळं हिरावून घेतलंय. दोघींना फक्त आणि फक्त माझ्याच गोष्टी हव्या आहेत. तुम्ही दोघीजणी माझ्याच गोष्टींवरती टपून बसलेले आहात आणि माझ्याच गोष्टी चोरण्यासाठी हे सगळं करत आहात, असं म्हणत ती आता इकडे मिहिकावरती चिडलेली असते आणि मिहिकाला जे येईल ते बोलत असते. मिहिका म्हणते, जा गं, तुला जे काही करायचं ते कर. यावरती सावनी म्हणते, तू आणि तुझी ती बहीण दोघींनाही मी बघून घेईन, असं म्हणत चिडचिड करत सावनी आता तिकडून निघून जाते. सावनी तर निघून जाते, पण मिहिका विचार करते, ताई कुठे गेली असेल, म्हणजे आत्ता ताईने इथे असणं अपेक्षित आहे. नाही नाही, मला ताईची खूपच काळजी वाटते, काय करू काय करू असा विचार करत ती आता ताई कुठे गेली असेल हे शोधत असते. तोपर्यंत फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की ज्या वेळेला सावनी घरात आले हे मुक्ताला समजतं, त्यावेळेला मुक्ता तिकडून कशी पळाली असते ते. मुक्ता आता सईला सांगते, सई माऊ आपल्याला इथून आता निघावं लागेल. आणि म्हणून ज्या वेळेला सावनी घरात एंटर करायच्या आधीच मुक्ता मागच्या दाराने सईला घेऊन तिकडून पळून गेलेली असते. ज्या वेळेला मुक्ता सईला घेऊन जात असते त्याच वेळेला तिकडून एक मोठा ट्रक येतो आणि तो ट्रक सई आणि मुक्ताच्या दिशेने येतो, पण मुक्ता थोडक्यात त्याच्या तिथून बचावलेली असते आणि मुक्ता तिकडून वाचून निघून जाते. सागर इकडे खूप त्रासलेला असतो, काय झालं असेल, कुठे असेल मुक्ता. आणि त्याच वेळेला त्याला आता इन्स्पेक्टरचा कॉल येतो. इन्स्पेक्टरचा कॉल आलाय म्हटल्यावरती मग आता इकडे सागर म्हणाला, तो काय झालं, सई आणि मुक्ताचा पत्ता लागलाय का काही? त्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगतात, नाही, त्यांचा पत्ता तर नाही लागलाय, पण आमचं काम आहे तुमच्याकडे वेगळंच काहीतरी. यावरती मग आता इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात की तुम्ही लवकरात लवकर पोलीस स्टेशनला या. यावरती मग आता इकडे सागर म्हणायला लागतो, काय काम आहे बोला तरी. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अहो एक दोन डेड बॉडी सापडल्यात, एक मुलगी आणि एक आई, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इकडे या आयडेंटिफिकेशनसाठी. डेड बॉडी म्हटल्यावरती सागरचा तोल जातो, सागर पूर्णपणे खाली कोसळतो आणि खाली कोसळल्यावरती सागर आता एकदम पूर्णपणे हतबल होतो. त्याच वेळेला सगळेजण त्याला सावरतात, काय झालंय भाई, काय झालंय, बोल ना, काय झालंय, तू का असं हे करतोयस, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर सांगायला तो डेड बॉडी सापडले, डेड बॉडी सापडले. आणि तो आता एवढंच बोलत असतो आणि आई एकविरेकडे येतो. त्यावरती आता इकडे इंद्रा सांगत असते, तू काळजी करू नकोस, ती डेड बॉडी आपल्या दोघींची पण नसणार आहे, तू काळजी करू नकोस आई एकविरे, तू माझ्या पाठीशी उभी. इकडे सागर हतबल होतो, धावत पळत आई एकविरेच्या इकडे येतो. आई एकविरेच्या इथे आल्यावरती सागर आता सांगायला लागतो की आई एकविरे, माझ्या जर का ती डेड बॉडी माझ्या मुक्ता आणि सईची असेल तर मी सुद्धा जगणार नाहीये.
काहीही झालं तरी सुद्धा मला सुद्धा मरण दे, मी सुद्धा या दोघींच्या सोबत मरून जाईन, मला अजिबात जगण्यामध्ये स्वारस्य नाहीये, ती डेड बॉडी माझ्या मुक्ता आणि सईची नसू दे. त्यावेळेला सगळेजण हादरतात. इंद्रा म्हणते, सागऱ्या काय बोलतोयस तू सागऱ्या, अरे आम्ही तुझ्या आशेवरती आहोत आणि तू असा काय बोलतोय? सागर म्हणतो, नाही मम्मी, जर का इथे मुक्ता आणि सई या दोघी जणी नसतील तर माझ्या आयुष्याला कसला अर्थ आहे, माझ्या आयुष्याला काहीही अर्थ राहणार नाहीये, मी असा संपून जाईल. असं म्हणत असताना इंद्रा सांगते, आई एकविरेला त्या दोघींना जिवंत ठेवायलाच पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा तू हात मारू नकोस, ती मुक्ता आणि सई नसणार आहे 100%. असं म्हणत आता मात्र इकडे इंद्रा सागरला छानपैकी आता समजवत असते, पण सागरचं लक्ष कशातच नसतं, सागरला काहीच कळत नसतं की नक्की आपल्यासोबत काय चाललंय ते. इकडे तोपर्यंत सावनी विचार करत असते, काय ही मुक्ता दरवेळेला माझ्या हातावरती तुरी देऊन कशी काय पळून जाऊ शकते ही? नाही नाही, हिला ना आता मला पकडायलाच पाहिजे, प्रत्येक वेळेला माझ्या हातातून माझ्या तावडीतून ही वाचते तरी कशी, असा आता सावनी विचार करत असते. आणि तोपर्यंत सावनीला सुद्धा आता इन्स्पेक्टर साहेबांचा फोन जातो. इन्स्पेक्टर साहेबांचा फोन आल्यावरती सावनी सांगायला लागते, काय झालं, सापडली का सई माऊ, माझी मुलगी सापडली का, बोला इन्स्पेक्टर साहेब. इन्स्पेक्टर साहेब आता बोलायला लागतात, मॅडम तुमची मुलगी तर नाही सापडलेली आहे, पण आम्हाला जे काही सत्य समजलंय ते जरा भयंकर आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला या. ते सावनी म्हणते, काय झालंय मला सांगाल का नक्की काय झालंय ते? त्यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, हे बघा इकडे आम्हाला एक डेड बॉडी सापडलेली आहे आणि आम्हाला असा संशय आहे की ही डेड बॉडी मुक्ता आणि सई या दोघांची असू शकते आणि त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इकडे आयडेंटिफिकेशनसाठी या. यावरती सावनीसुद्धा हादरते, काय? नाही नाही, ही डेड बॉडी माझ्या सईची असू शकत नाही, सई माझी या सगळ्यामध्ये सुखरूप असेल, असं कसं बोलताय तुम्ही? यावरती मग आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, मी काही बोलत नाहीये, तुम्ही लवकरात लवकर इकडे आयडेंटिफिकेशनसाठी या. असं म्हणत आता सागरला आणि सावनीला बॉडी आयडेंटिफिकेशन करण्यासाठी बोलवलं जातं आणि तोपर्यंत दोघं जण येतात. ज्या वेळेला दोघं जण तिकडे येतात आणि आता त्यांच्यासोबत लकी, मिहीर सगळेच जण असतात. लकी आणि मिहीर आल्यामुळे सागर तर पूर्णपणे खचलेला असतो आणि तो डेड बॉडीचं तोंडसुद्धा बघायला तयार नसतो. सागर एका बाजूला पडलेला असतो. इकडे आता मिहीर आणि आता लकी हिंमत करून पुढे येतो. पुढे पुढे येत तो डेड बॉडीच्या अंगावरचं हे सरकवायला लागतो, पण मिहीरची सुद्धा आता हिंमत नसते की तो पुढे येऊ शकेल. लकी आता हिंमत करून आलेला असतो. लकी हळूहळू पुढे येतो, पण त्याला सुद्धा जीवाची धाकधूक धाकधूक वाटत असते आणि तो सुद्धा पूर्णपणे आता घाबरलेला असतो. काय करायचं, कसं काढायचं, कसं या सगळ्यावरती हे करायचं हे काही त्याला कळत नसतं. आणि आता तरीसुद्धा तो दोन्ही डेड बॉडीच्या वरचा आता पांढरी चादर काढतो. ज्या वेळेला पांढरी चादर काढली जाते त्यावेळेला तो एकदम किंचाळतो, दादूस, आणि खाली पडतो. आता तो असं बोलल्यावरती सागरला वाटतं की ती सई आणि मुक्ताचीच बॉडी आहे. मग सागर अजूनच हादरतो, हमसाहुमशी रडायला लागतो. आता लकीने नक्की काय पाहिलेलं असतं हे काही मिहीरला कळत नाही, पण काहीतरी गडबड आहे म्हणून आता मिहीर तिकडे पाहायला लागतो. आणि मिहीर पाहता पाहता पाहतो तर काय, ते आता म्हणजे मुक्ता आणि हे नाहीच आहेत सई. मग त्यावेळेला आता मिहीर सांगायला लागतो, दादूस नाही नाही, काही काळजी करू नकोस का, म्हणजे हे मुक्ता आणि सई नाही आहे, तू नको चिंता करू. अरे लकी, तू का रडतोयस, ती कुठे सई माऊ आहे बघ तरी, असं म्हणत आता इकडे मिहीर सगळ्यांना सावरतो. मिहीर सावरल्यावरती इकडे आता सागर थोडासा बघायला लागतो आणि सागर बघता बघता आता तिथे पाहतो, तितक्यात सावनी येते. सावनीला सुद्धा डॉक्टर आता बॉडी आयडेंटिफाय करण्यासाठी सांगतात. त्यावेळेला जेव्हा बॉडी आयडेंटिफाय करायला सांगितले जाते तेव्हा सावनी आता पाहते आणि नाही नाही, ही माझ्या सई माऊची बॉडी नाही आहे, सई माऊ नाही आहे ही माझी, असं म्हणत मग मात्र ती या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते की नाही नाही, माझी सई माऊ ही नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण खुश होतात, पण त्याच वेळेला सागर चिडतो. चिडलेला सागर सावनीच्या अंगावरती धावून जातो. तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलंय, तू या सगळ्यामध्ये माझ्या मुक्ताला आणि सईला पळण्यासाठी धडपडण्यासाठी भाग पाडलेला आहेस, तू हे सगळं केलेलं आहेस, असं म्हणत मग आता तो मुक्ता इकडे सावनीवरती चिडतो. सावनी म्हणते, मी काही नाही केलेलं आहे, हे सगळं तुझ्यामुळे घडलेलं आहे, तू सगळ्या ह्या गोष्टीमध्ये महत्वाचा आहेस दुवा. ती जर का मुक्ता पळून गेली नसती ना तर या गोष्टी घडल्या सुद्धा नसत्या, असं म्हणाल्यावर ती दोघं जण तिथेच कचाकचा भांडायला लागतात. ज्या वेळेला दोघं जण भांडत असतात त्यावेळेला मग इन्स्पेक्टर साहेब चिडतात आणि तुमचं काय चाललंय, हे पोलीस स्टेशन आहे, इथे तुम्हाला भांडण्याची परवानगी नाहीये, चला इथून निघून जा, तुमचं ना या इथे येऊन भांडण्याचं अजिबात कोणी ऐकून घेणार नाहीये, चला चालते व्हा इथून, असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब सगळ्यांना तिकडून पाठवतात. इकडे सावनी विचार करायला लागते, काय करू जेणेकरून आता ही मुक्ता मला सापडेल, कुठे गेली असेल ही माझ्या सई माऊला घेऊन. तोपर्यंत मुक्ता आता थकलेली असते, भागलेली असते, तिला ताप येत असतो आणि तिला धावणं अशक्य होत असतं. त्यातच ती सई माऊला सांगत असते, काळजी करू नकोस सई माऊ, आपण काहीही झालं ना तरी सुद्धा सुखरूप ठिकाणी पोहोचायचं आहे.
चालता चालता तिच्या पायाला ठेच लागते, ती खाली कोसळते, पायातनं रक्त यायला लागतं. तिला आता पाण्याची गरज असते. रक्तबंबाळ झालेली मुक्ता, काही न खाल्लेली मुक्ता, ताप आलेली मुक्ता सई माऊला कुठे घेऊन जाऊ एवढाच विचार करत असते आणि ती आता एका ठिकाणी बसते. मुक्ताला सई माऊ उचलते आणि आता एका बेंचवरती दोघी जणी बसतात. ज्या वेळेला दोघी जणी बेंचवरती बसतात तेव्हा आता सई माऊ सांगते, मुक्ताई तुला खूप लागलंय का ग? मुक्ताई म्हणते, नाही बाळा, अगं फारसं काही मला लागलेलं नाहीये, तू काळजी करू नकोस, मी आत्ता बरी होईन. आपण सई माऊ आपण आता जायचं आहे ना, असा विचार करत मुक्ता आता आपल्या लागलेल्या अंगठ्याकडे दुर्लक्ष करते आणि दुर्लक्ष करत तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त एकच विचार असतो. ती विचार करते की आत्ता इथून मी दिल्लीला जाईन, दिल्लीला मंजूताई आहे, मंजूताईकडे गेल्यावरती मग आता मला तिथे काहीतरी प्रोटेक्शन मिळेल, मला आणि सई माऊला ती ठेवून घेईल. यावरती सई सांगत असते, मुक्ताई पप्पाला फोन करूया का? नाही, मला हा गेम खेळायचा हाईड अँड सीकचा, मला खूप त्रास होतोय हा गेम खेळताना आणि तुला असं त्रासामध्ये बघताना, आणि म्हणून हा गेम आपण बंद करूया आणि आपण ताबडतोब आता पप्पाकडे जाऊया. यावरती मुक्ता सांगते, नाही बाळा, तू असं हे करू नकोस, तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस, मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुला कोणत्याही प्रकारे मी एकटं पडू देणार नाही, मी हारू देणार नाहीये. पण सई सांगत असते, पण मुक्ताई तुझी तब्येत बरी नाहीये, मला तुझी चिंता वाटते. त्यावरती आता इकडे सांगायला लागते तिला मुक्ता, तू काळजी करू नकोस, मी आहे ना सई माऊ, आपण दोघी मिळून हा गेम जिंकायचाच आहे, आपण पप्पाला हरवायचं. पण सईला आता गेम खेळण्यामध्ये काहीही स्वारस्य नसतं. सई या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त मुक्ताला सांगत असते की काही झालं तरीसुद्धा आपण इथून जाऊया. आणि आता मुक्ता काही तयार नसते. मग आता मुक्ताला चक्कर यायला लागते आणि ती विचार करते की मला काहीतरी पाणी वगैरे प्यायला पाहिजे, औषध घ्यायला पाहिजे. मी खरं तर ज्या वेळेला मिहिका मला सांगत होती की पाणी पिऊन घे, काहीतरी खाऊन घे, तर मी त्याच वेळेला जर का काही खाल्लं असतं तर कदाचित बरं झालं असतं. या सगळ्यामध्ये मी ना आता स्ट्रॉंग असते सई माऊला वाचवण्यासाठी, काही हरकत नाही आहे, पण तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये माझ्या सई माऊला वाचवणार. आणि मुक्ता तिला घेऊन एका बेंचवरती येते, तिला एका बेंचवरती बसवते, तिला पाणी प्यायला देते आणि आता स्वतः विचार करते काय करू काय करू, म्हणून ती सांगते की सई माऊ तू इथे थांब, मी आलेच पटकन, असं म्हणत ती आता पाणी पिण्यासाठी दुसरीकडे जाते. आपल्याकडचं पाणी संपेल ते सई माऊसाठी राहू दे म्हणून आता ती सई माऊसाठी ते पाणी ठेवते आणि स्वतः आता तिथे पाणपोईच्या इथलं पाणी प्यायला जाते. ज्या वेळेला मुक्ता पाणपोईच्या इथे पाणी पित असते त्याच वेळेला सईमाऊ विचार करते की मुक्ताईची तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली आहे, काहीही झालं तरीसुद्धा मला मुक्ताईला या सगळ्यातून वाचवायला पाहिजे आणि मी पप्पाला फोन करते. जरी मुक्ताई या सगळ्याला तयार नसेल तरी मला पप्पाला फोन करून सांगायला पाहिजे की इथे मुक्ताई टेन्शनमध्ये आहे, मुक्ताई खूपच आता त्रासलेली आहे, हे मला पप्पापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. असा विचार करत आता सई लगेचच सागरला कॉल करते. ज्या वेळेला सई सागरला कॉल करत असते, मुक्ता विचार करत असते मला औषधं गोळ्या घ्यायलाच पाहिजेत आणि मुक्ता आता गोळ्या घेण्याचा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता सागरला सईने फोन लावल्यावरती सागर खूपच खुश होतो आणि सागर विचार करतो, मुक्ता कुठे आहात तुम्ही? त्याला वाटलं मुक्ताने कॉल केलाय. त्यावरती मुक्ता सांगते, मुक्ता नसतेच फोनवरती. त्यावरती सई सांगायला लागते, पप्पा पप्पा मी आहे, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला कॉल केलाय. यावरती सागर म्हणतो, तू कुठे आहेस बाळा, बोल ना, तू कुठे आहेस? यावरती मग आता इकडे सागरला मुक्ता सई सांगायला लागते, माझं स्कूल आहे ना त्याच्या समोरच्या गार्डनच्या इथे आम्ही आहोत. तू एक काम कर पप्पा, तू ये, कारण मुक्ताईची तब्येत पूर्णपणे डाऊन झालेली आहे आणि मुक्ताई या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता आजारी आहे. तू लवकरात लवकर ये आणि आता इकडे आम्हाला घेऊन जा. सागर म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तिकडे येतोय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर सांगायला लागतो, काही काळजी करू नको, मी तिकडे येणार म्हणजे येणार. आणि सागर तिकडे पोहोचायच्या आधीच आता सावनी हे सगळं पाहत असते आणि सावनी हे सगळं पाहता पाहता ती विचार करते, अच्छा म्हणजे ही गार्डनच्या इथे आहे. मग सावनी पोलिसांना खबर करते. पोलिसांना खबर करून सावनी त्या ठिकाणी पोहोचण्याचं ठरवते. तोपर्यंत इकडे सागरला या गोष्टी समजलेल्या असतात. सागर सुद्धा सईच्या आता त्या शाळेच्या इकडे जायला निघतो, पण सागरच्या आधीच इकडे सावनीने पोलिसांना खबरबात करून ही मुक्ता पळून गेलेली आहे आणि मला ती सापडलेली आहे, मी तिला फायनली पकडलेलं आहे आणि म्हणून आता या सगळ्यामध्ये आता तुम्ही लवकरात लवकर तिकडे चला, मला तुमच्या मदतीची गरज आहे, असं ती पोलिसांना सांगते. तोपर्यंत सागर सईला सांगत असतो, बाळा तू तिथेच थांब, मुक्ताई कितीही म्हटली ना तिकडून निघून जाण्याचं तरी तू तिकडून निघून जाऊ नको, मी तिकडे येऊन पोहोचतोय, तू काळजी करू नको, असं म्हणत तो आता सईला समजावतो. सई सांगते, पप्पा लवकर ये, जितक्या लवकर तू येशील ना तितक्या लवकर मुक्ताईला डॉक्टरांकडे नेता येईल, कारण मुक्ताईची तब्येत पूर्णपणे बिघडलेली आहे पप्पा. त्यावरती सागर म्हणतो, बाळा तू काळजी करू नकोस, मी तिकडे पोहोचतोयस, तू तिथपर्यंत कुठूनही हलू नको. सावनी पोलिसांना खबरबात करते आणि तिकडे ऑलरेडी पोहोचते. तोपर्यंत सई मुक्ताला सांगत असते, मुक्ताई तू मला कुठेही सोडून जाणार नाहीस ना? आणि आता त्यामुळे मुक्ताई सांगत असते की नाही, मी तुला कुठेही सोडून जाणार नाहीये. त्यावरती इकडे आता लगेचच सावनी येते आणि अजिबात नाही, मी तुला कुठे सोडून जाणार नाही सऊ माऊ, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पोलीस येतात आणि सावनीकडे सईला द्यायला लागतात. त्यावरती मुक्ता सांगते अजिबात नाही. त्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, बघितलंस माझ्या कागदाच्या तुकड्याने तुझ्या काळजाच्या तुकड्याला कसं माझ्याकडे ओढून आणलेलं आहे ते.
आणि असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मुक्ता ओरडायला लागते की माझ्या सई माऊला सोड, माझ्या सई माऊला सोड. त्यावरती सावनी म्हणते, अजिबात नाही मुक्ता, तुला मी हरवलेलं आहे, तुला या सगळ्यामध्ये पूर्णपणे नेस्तनाबूत केले, मी आता जिंकलेली आहे. आणि आता या सगळ्यामध्ये इकडे लगेचच बोलायला लागते मुक्ता की नाही, माझ्या सई माऊला तू माझ्याकडे दे सावनी, मी तुला सांगते ना. मग सई पण सांगायला लागते की मी अजिबात कुठेही जाणार नाहीये, मी माझ्या मुक्ताईकडेच राहणार. पोलीस हे सगळं पाहत असतात. मुक्ता आता सईला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला पोलीसमध्ये दंडुका घालतात आणि आता मॅडम खूप आम्हाला नाचवलं, थांबा तुम्ही, असं म्हणत मुक्ताला ते थांबवतात. सईला घेऊन ज्या वेळेला आता इकडे सावनी जायला लागलेली असते त्यावेळेला मुक्ता तिच्या मागे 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 जायला लागते. थांब सावनी, सावनी थांब, तू अशी जाऊ शकत नाहीस, असं म्हणत ती सावनीला थांबवण्याचा प्रयत्न करते. सावनी म्हणते, आता आता मी तुझ्याच्याने थांबणार नाहीये, बास झालं, माझ्या मुलीला माझ्यापासून दूर करण्यासाठी तू नको नको ती कारस्थानं केलीस, इथून सई माऊला घेऊन गेलीस, पोलिसांना व्याप दिलास, मला इकडे नको जीव करून टाकलास, तुला आता मी काही सोडणार नाहीये, असं म्हणत सावनी आता तिकडून निघून जाते सईला घेऊन. सईला घेऊन सावनी निघून जात असताना मुक्ताला खूप त्रास होतो. मुक्ता आरडत ओरडत तिच्या मागे धावत असते. पोलीस मुक्ताला धरत असतात. सई माऊ ओरडत असते, मुक्ताई मुक्ताई. दोन्ही मायलेकींची ताटातूट झाले. पण ही ताटातूट होऊन मुक्ता या सगळ्यामध्ये आता सई माऊला ऑफिशियली कशी परत मिळवणार पाहणं रंजक ठरतं.